सहा महिन्यांपासून फरार असलेले आरोपी जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक Nashik शहरची कामगिरी. फिर्यादी श्री प्रवीण रावसाहेब शिंदे यांनी फिर्याद दिली की दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून पन्नास मिनिट सुमारास गजानन पेट्रोल पंपाजवळ देवभूमी अपार्टमेंट समोर म्हसरूळ Nashik येथे फिर्यादी व गणपती मंडळातील सदस्य असे कार्यक्रम घेत असताना कुणाल एखंडे, अभिमान सानप, करण करपे, महेश करपे, सिद्धेश्वर पिंगळे, शुभम मोहिते व इतर अशाने फिर्यादी यांच्या अंगावर धावून हाताच्या चापटीने लाथाबुक्क्यांनी मारहाण करून कुणाल एखंडे, अभिमान सानप यांनी त्यांच्या हातामधील धारदार लोखंडी कोयत्याच्या उलट्या साईडने फिर्यादी यांच्या पायावर, मांडीवर, हातावर, पाठीवर मारून जखमी केले. तसेच तेथील उपस्थित मंडळाच्या सदस्य यांना व तेथील उपस्थित परिसरातील नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी करून भीतीचे वातावरण तयार करून दहशत माजवली आहे. म्हणून फिर्यादी यांनी वरील आरोपितांविरुद्ध म्हसरूळ पोलीस ठाणे येथे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस हवालदार प्रशांत मरकड व पोलीस नाईक विशाल देवरे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी गणेश करपे व सिद्धेश्वर पिंगळे हे बिझनेस ॲपटेक्स बिल्डिंग मखमलाबाद रोड भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरच्या बातमीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून सदर परिसरात दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सापळा रचून त्यांना शिताफीने पकडून ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नावं गाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे गणेश उर्फ करण दिलीप करपे, राहणार शांतीनगर, मखमलाबाद रोड, Nashik, Siddheshwar Santosh Pingale, राहणार शांतीनगर, मखमलाबाद रोड, Nashik अशी सांगितली आहे. त्यांना उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. नमूद आरोपितांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक Nashik शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, पोलीस नाईक विशाल देवरे, सुखराम पवार, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांनी केलेली आहे. Star one Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.